आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं न्यूज चॅनल Nandani Superfast News. घटना तुमची, बातमी आमची.
म्हासुर्णे चितळी बीट राष्ट्रीय पोषण महिना अभियान कार्यक्रम संपन्न. महिला व बालविकास विभाग, जिल्हा परिषद सातारा व एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प अधिकारी कार्यालय सातारा यांच्यामार्फत राबवण्यात आलेला चितळी बीट कार्यक्रम 15 सप्टेंबर ते 15 ऑक्टोबर हा राष्ट्रीय पोषण महिना अभियान कार्यक्रम म्हासुर्णे येथे माऊली मंदिर येथे संपन्न झाला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून म्हासुर्णे गावचे आदर्श सरपंच सोनाली पवार, उपसरपंच सचिन माने, ग्रामपंचायत सदस्य तुषार माने, सचिन शिंदे, विठ्ठल यमगर, आफरीन मुल्ला, संध्या राणी माने, संगीता गुरव, बालविकास प्रकल्प अधिकारी पाटोळे मॅडम, सांख्यिकी विस्तार अधिकारी जयेंद्र क्षीरसागर साहेब, पर्यवेक्षिका Suvarna Karande madam, Gaikwad madam, Inamdar madam, Medhekar madam, operator Lokhande sir यांच्या उपस्थितीत पार पडला. त्यावेळी सुवर्णा कारंडे मॅडम म्हणाल्या, सातारा जिल्हा महिला बालविकास सातारा जिल्हा परिषदेकडून राबवण्यात येणारे हे अभियान सातारा जिल्हा राबवण्यात येत असून प्रत्येक गावात आपण राबवायचं आहे. त्यामध्ये पोषण भी पढाई भी, मुलांच्या जन्माचं स्वागत, अन्नप्राशन, बाहुलीघर, परसबाग, गरोदर व स्तनदा मातेचा आहार इत्यादी थीम व प्रात्यक्षिके चितळीबीट व म्हासुर्णे गावातील अंगणवाडी सेविकांनी सादर केलेली आहेत. तरी गावातील विविध संस्थांनी व ग्रामपंचायतीने कार्यक्रमांना सहकार्य करावं असं सुवर्णा कारंडे मॅडम म्हणाल्या. म्हासुर्णे गावातील महिला पालकांनी पाककला स्पर्धेत उत्स्फूर्त भाग घेऊन अतिशय चविष्ट व पौष्टिक पदार्थ बनवून स्पर्धेत सादर केले होते. मान्यवरांनी पदार्थ चव व पौष्टिकतेनुसार स्पर्धेचे नंबर काढले. त्यामध्ये प्रथम क्रमांक संजीवनी माने, ज्वारीच्या पिठाचे वडे, द्वितीय क्रमांक आयेशा महाफुले, हुलग्याचे प्रोटीन पावडर, तृतीय क्रमांक सुप्रिया औंधे, मुगाचा डोसा अशा महिला पालकांचे अनुक्रमे नंबर आले. संपूर्ण कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अमृता सरकाळे, स्वाती कुलकर्णी, शारदा जाधव, वंदना महाडिक, शुभदा इनामदार, सुजाता माने, शीतल तोरणे, शुभांगी औंधे व पितळी बीटमधील सर्व अंगणवाडी सेविकांनी कार्यक्रम यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. या कार्यक्रमात चितळी बीटमधील व म्हासुर्णे गावातील अंगणवाडी सेविका, आशा सेविका, गावातील महिला वर्ग उपस्थित होत्या. सूत्रसंचालन विद्याराणी यमगर यांनी केलं. स्वागत गीत लैलाबी मुलान यांनी गायले व आभार ज्योत्स्ना यांनी मानले आहे. तुषार माने, म्हासुर्णे प्रतिनिधी.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.